नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 40वी आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जूनला झालेलं आहे आणि या संबंधित आपल्याला पहिली जी आपली आन्सर की दिसून येतं ती 26 जूनला आलेली आहे. सो अशा वेळी अनेक आपल्याला प्रश्न असं दिसून येतं पेपर 1मध्ये. पेपर 1 बघा, हा एक्झामिनेशनमध्ये जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमधून असे काही महत्त्वपूर्ण प्रश्न निर्माण झालेले आहेत ज्यांचं शॉर्ट शॉर्ट आन्सर आपण challenge करू शकतो आणि नक्कीच तितके गुण आपण आपल्या स्कोअरमध्ये ॲड करू शकतो. सो मित्रांनो, असे कोणते हे प्रश्न आहेत ज्यांना आपल्याला challenge करायला हवं आणि खरंच आपल्याला 100% हे प्रश्न जे आहे आपल्या स्कोअरमध्ये प्लस ॲड मार्क जे आहे ते करून देणार आहे. त्यामुळे जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जूनचं दिलेलं आहे आणि आन्सर की जर मित्रांनो आपण चेक केलेली आहे तर नक्कीच या प्रश्नांना आपल्याला challenge करायला हवं. सो आपण व्हिडिओ लेक्चरला सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन याचं प्रिपरेशन जर आपण करीत आहात, 2026ची परीक्षा मित्रांनो टार्गेट करीत आहात, अत्यंत तुम्ही नवीन आहात, PG लेवलला आहात किंवा प्रिपरेशन आपल्याला कंप्लीट करायचं आहे, त्यासाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे आणि या कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर आहे. या व्यतिरिक्त डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स आपल्याला या कोर्समध्ये अवेलेबल आहे. लाईव्ह सेशन्स मिस केले तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा आपण बघू शकता. या व्यतिरिक्त नोट्स अपडेटेड फॉर्ममध्ये नोट्स अवेलेबल आहे आणि बघा यातून काय होणार, आपल्याला विविध रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही. या नोट्समधून कंप्लीट आपल्याला जे अभ्यास आहे ते आपण करू शकतो. या व्यतिरिक्त युनिट वाईज MCQs provide केले जातील आणि लास्ट 10 इयर्सचं PYQs आपल्या प्रॅक्टिसकरिता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॅक्टिससाठी टेस्ट देखील अवेलेबल आहे, कारण पेपर 1साठी सगळ्यात मोठी समस्या जी आपल्यासमोर निर्माण होत असतं ती म्हणजे टाइम मॅनेजमेंटचं असतं, त्यामुळे टेस्ट आपल्याला हेल्प करणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गायडन्स आपल्याला या परीक्षेसंदर्भात मिळेल. यासाठी आपण बॅच सुरू करीत आहोत 30 जूनपासून. सो 30 जूनपासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला आपण जॉईन करू शकता. ज्याप्रमाणे महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये पेपर 1 महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे पेपर 2 देखील महत्त्वाचा आहे. तर पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचे कोर्सेस अवेलेबल आहे. फीज आहे 10,000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. 30 जूनपासून पेपर 2 चे देखील बॅचेस मित्रांनो सुरू होत आहे, त्यामुळे आणि सोबतच आपण 1 इयरपर्यंत कंप्लीट आपण अभ्यास करू शकतो आणि नेक्स्ट एक्झामिनेशनपर्यंत या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. त्यामुळे आज देखील आपण जॉईनिंग केलं तर फार छान आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून होणार आहे. सो पर्टिक्युलर एक आपल्याला प्रश्न आलेला आहे, क्वेश्चन 3 आणि क्वेश्चन 4 बेसवर हा फॉलोविंग चार्ट आहे. फॉलोविंग इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर वर्षभरातील कामाचे दिवस दिलेले आहे इथे ABCDE मध्ये आणि इयर्स दिलेले आहे 2018 पासून तर 2022 पर्यंत. तर या आधारावर एक प्रश्न क्रमांक 4 विचारण्यात आलेला होता. काय विचारलेला आहे बघा, 2018 पासून तर 2022च्या दरम्यान कोणत्या कर्मचाऱ्यांच्या कामाचे एकूण दिवस समान आहेत, इक्वल विचारलेला आहे, है ना. तर ऑप्शनमध्ये A B C D, A B C आणि बी डी असं आपल्याला आन्सर मध्ये 4 ऑप्शन दिलेला आहे. यापैकी आन्सर की जी आपल्याला आता 26 जूनला जी आन्सर की आलेली आहे, या आन्सर की अनुसार याचं आन्सर मित्रांनो आपल्याला मिळालेलं आहे ऑप्शन डी. पण जर तुम्ही याला व्यवस्थितरित्या सॉल्व्ह केलेलं तुम्हाला लक्षात येईल की कामाचे तास अ क ब क ड आणि ई यांचं काहीच करायचं नव्हतं, प्लस करायचं होतं. आणि यांचं प्लस केलं तर एचं 1500, बीचं 1510 येतं, है ना. सी जे आहे ना किंवा क जे आपल्याला दिसून येतं, क चं कामाचं तास जे आहे 1555, ड चं 1555. सो बघा हे 1555, 1555 क आणि ड म्हणजेच काय तर सी आणि डी आपला आन्सर यायला हवं. ठीक आहे, त्यामुळे इथे आन्सर आपल्याला जे आहे आपण शुअर शॉट 100% जर तुम्ही या प्रश्नाला challenge केलं मित्रांनो तर आपलं 2 प्लस मार्क जे आहे ते आपल्या स्कोअरमध्ये 100% ॲड होणार. त्यामुळे नक्कीच आपल्याला या पर्टिक्युलर क्वेश्चनला 100% challenge करायलाच हवं. त्यामुळे हा क्वेश्चन नंबर 4 आहे आणि तुम्ही याला challenge करू शकता. ठीक आहे, यानंतरचा प्रश्न येतो प्रश्न क्रमांक 5 आहे. जन्मदर आणि मृत्यूदर प्रति हजारी देण्यात आलेली आहे. आता इथे बघा इयर दिलेला आहे 1961 पासून तर 2011 पर्यंत. ठीक आहे, या बॉक्समध्ये जन्मदर आणि या बॉक्समध्ये आपल्याला मृत्यूदर दिलेली आहे आणि हे जे फॉलोविंग इन्फॉर्मेशन आहे त्या आधारावर आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. तर वरील सारणीवरून कोणत्या वर्षामध्ये जन्मदर आणि मृत्यूदर यातील फरक जे आहे आपल्याला समान दिसतो. आता हे काढायचं कसं, तर 4 ऑप्शन बघून घेऊया अगोदर. 2011, 2021, बी आहे 2001 आणि 2011, सी आहे 1971, 1981 आणि डी आहे 1961 आणि 1971. मित्रांनो याचं योग्य उत्तर काय येईल पहा, हे जे बर्थ रेट आहे म्हणजे जन्मदर जे आहे आणि मृत्यूदर जे आहे या दोघांचा आपल्याला वजा करायचा आहे. आता वजा केली असताना इथे बघा मी बॉक्स तयार झालेला आहे. 1961चं जे आहे 70 70, 1971 70 आहे, इक्वल आहे. आणि प्रश्नामध्ये जर आपल्याला समान विचारलं आहे तर या अनुषंगाने आपलं जे आन्सर यायला हवं ऑप्शन क्रमांक डी यायला हवं, पण आन्सर की मध्ये आपल्याला बी आन्सर दिलेला आहे, त्यामुळे याला सुद्धा आपण मित्रांनो challenge करू शकतो. ठीक आहे, आणि आपल्याला करायलाच हवं. इथे देखील +2 मार्क्स आपल्या स्कोअरमध्ये जे आहे 100% ऍड होणारच आहे, त्यामुळे हाही एक शॉर्ट शॉर्ट प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे आणि याला नक्की आपण challenge करू शकतो. या व्यतिरिक्त नेक्स्ट आहे, एक बँक गिराईकास मुदत ठेव योजनेतील व्याजांवर खालील पर्याय उपलब्ध करून देते, त्यातील कोणता पर्याय सगळ्यात फायदेशीर आहे? तर याचं पर्टिक्युलर आन्सर ए असायला हवं. ठीक आहे, तर याला देखील 44ला देखील मित्रांनो आपण challenge करू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे ज्यांना जर आपण, कारण आन्सर की मध्ये डी आन्सर दिलेला आहे आणि आपल्याला ए ला challenge करायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो हे काही प्रश्न आहे जे आपल्या पर्टिक्युलर स्कोर जे आपला आलेला आहे त्यामध्ये काही मार्क आपल्याला मिळवून देऊ शकतात, त्यामुळे आपल्याला यावर विचार करायला हवं आणि खरंच आपल्याला हे प्रश्न जे आहे challenge करायला हवं. सो नक्कीच तुम्हाला PAPER-1 संबंधित महत्त्वाचं माहिती मिळालेली आहे की कुठल्या प्रश्नांना आपण प्रेफरन्स द्यायला हवं. ठीक आहे, तर <clears throat> अशाच प्रकारे व्हिडिओ बघत राहा. Thank you so much.